दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik रोड देवळाली मतदारसंघ श्री क्षेत्र चाडेगाव येथील अखंड हरिनाम सप्ताह व काल्याच्या कीर्तनाच्या आमंत्रणास्तव Nashik रोड देवळाली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी उपस्थित राहून अखंड हरिनाम सप्ताहात सहभाग घेत अखंड हरिनाम सप्ताह व महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी सर्व गोष्टींचा आव आणता येतो, पण भक्तीचा आव आणता येत नाही. भक्ती हृदयापासून असावी लागते. पाश्चिमात्य देशात अनेक वर्षे सहवास केला, पण वारकरी संप्रदायाची साथ कधीच सोडली नाही आणि म्हणूनच वारकरी संप्रदायात डॉक्टरेट करत आहे, असे प्रतिपादन डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या वतीने अभिपर भाषणात नमूद करण्यात आले.
भक्त महाराज सुदाम महाराज काळे यांनी आज या ठिकाणी जे अतिशय सुंदर असं कीर्तन दिलं आहे, नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला भरपूर काही गोष्टी शिकून जायला मिळतात. आता मला एक म्हणायचं आहे, काळे महाराजजी, सगळ्याचा आव आणता येतो, भक्तीचा आव आणता येत नाही. श्रीमंतीचा आव आणता येतो, मोठेपणाचा आव आणता येतो, पण भक्तीचा हा कधी आव आणता येत नाही. ती तुमच्या हृदयातून असली पाहिजे. आज या ठिकाणी मी Nashik रोड देवळाली मतदारसंघाचे आपले आमदार भिकचंदजी दोंदे यांची कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे. प्रथमतः माझा थोडा शैक्षणिक परिचय देते की का आम्ही नतमस्तक आहो वारकरी संप्रदायाला, का नतमस्तक आहो आम्ही या जगातल्या सगळ्या मोठ्या संप्रदायाला. मी कम्प्युटर इंजिनियर आहे. जसं महाराजजी म्हणाले उच्च शिक्षित लोक, तर मी कम्प्युटर इंजिनियर आहे. I completed my masters in artificial intelligence robotics from America. अमेरिकेत माझं पुढचं शिक्षण झालेलं आहे. तसेच मी डॉक्टरेट ही अमेरिकेतूनच केलेली आहे. तब्बल 15 वर्ष मी अमेरिकेत होते, पण वारकरी संप्रदायाची साथ कधी सोडली नाही. मी नतमस्तक आहे वारकरी संप्रदायाला.
चालणाऱ्या म्हाताऱ्या काय म्हणलं तेवढं ऐका. ते म्हणले बाबा लागला बॉम्ब लायला उठा. तर हे पंढरपूरला जाणाऱ्यांचं दिवा लावा सांगितलं मी, गावात यायचा काय सांगू. विठाला विठाला.
श्री क्षेत्र चाडेगाव समस्त वारकरी संप्रदाय हरिभक्त परायण काळे महाराज यांना नतमस्तकता दर्शवत डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी सर्व ग्रामस्थांचे अभिनंदन केले.
यावेळी श्री क्षेत्र चाडेगाव पंचक्रोशीतील ज्येष्ठ नागरिक, वारकरी संप्रदाय तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Pallavi Bhavsar, Daksh news, Deolali camp, Nashik.